येवले अमृततुल्य प्रस्तुत Oskarwadi. येवले चहा एकदा पिऊन तर पहा. पावर्ड बाय Oskarwadi मिसळ, चवीच्या वाटा इथेच येऊन थांबतात. Co powered by Oscarwadi ninety seven, रांगड्या लोकांसाठी रांगडी चव.
एस एम एस पण डिलिव्हर होत नाही. कसं कसं शोधू, कोणाला विचारू, रस्त्याला कोणच दिसत नाही. गाडी, एक गाडी दिसली. दादा दादा, एक मिनिट एक मिनिट. अं, मला आहे ना ॲक्च्युली ऑस्करवाडीला जायचं होतं. हे दोन रस्ते जात आहेत, तर मी झालोय कन्फ्युज. तर सांगाल का कोणता रस्ता जातोय?
ऑस्करवाडीला जायचंय होय?
हा.
अहो, हे दोन्ही पण रस्ते ऑस्करवाडीतच गेलेत की.
अच्छा.
पण हे पाठीमागचा रस्ता आहे ना, ते थोडा कच्चा आहे, पण तुम्हाला जवळ पडेल.
हा. बरं.
आणि समोरचा रस्ता आहे ना, तो चांगला आहे.
हा. अच्छा.
तुम्ही सरळ पुढे गेलात ना, हायवे लागेल आणि तिथून राईट साईडला आपली Oskarwadi एक किलोमीटर अंतरावरती.
हं. बरं. ओके.
आणि तो हायवे तसाच पुण्याला पण गेलाय.
पुढे पुण्याला गेलाय.
मग आता तुम्ही ठरवा तुम्हाला कुठं जायचंय तर.
बरं बरं ठीक आहे. नाही, मी इकडूनच जाईन. धन्यवाद.
बरं ऐका ना, तुम्हाला वाडीत नेमकं कुणाकडे जायचंय?
हां. नाही नाही नाही, मला कोणाकडे नाही जायचं. मी कशाला जाऊ ना कोणाकडे. बरं ठीक आहे. नाही, तुम्ही म्हटले ना मगाशी की हा रस्ता पुण्याला जातो हायवेने, तिकडेच जायचंय. धन्यवाद.
ओ दादा, ओ शेठ, अहो थांबा थांबा थांबा.
ए मॅनेजर, लका सकाळपासून अजून एक बी गिराईक आहे नाही. कस काय ना आपला दिवस काय कसा उघडलाय काय मला कळणार. ते सेल्स मॅनेजर काय करतंय काय नाश्ता कशाला पाठवलंय त्याला साईट वर अन काय बसला असं एखाद्या झाडाखाली.
लय अवघड आहे तिथं. मस्त एका खा झाडाखाली गेम खेळत बघा. लय झाड बेकार आहे ते.
एखादं नीट काम करून पटशिरी गाडी आणावी. आपलं इकडे काम चालू होतंय, तसलं तर काय नाही.
मी काय म्हणतोय, बदलून टाका त्या झाडाला.
बदलायचं का? तू म्हणतो तर बदलूच.
अहो, बसतोय तिथं. कामावरून हलतोय तरी का? किती बघा, तीन गाड्या केल्या.
होय ना.
एक तरी गाडी येते का अजून त्यांची? कालच्याच गाड्या आहेत अजून.
अरे काय नाही, नुसतं मोबाईलवर बोलत बसते बाबा. काय करावं आणि काय आता मला तर काय डोकं चालणार. काय काय झालं या गाडीला नेमकं?
अहो शेठ, ती एक एक रस्त्यावर टाकत होती. चेक करा आधी. मला बोलत आहे इथं. जावा तिकडं.
आयला खोयला का तू म्हणतोय ते बी खरं आहे, बघितलं पाहिजे काय झालं.
मग
गाडी आपली गाडी पंक्चर. हा, गाडी पंक्चर.
ओ ओ, काय करताय काय?
आई घातली, कस काय ना झाली गाडी पंक्चर?
काय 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 म्हणाला?
काय नाही काय नाही, तुम्ही आलात म्हणून विचारलं, बाकी काय नाही.
नाही नाही, मी असंच थांबलो. ऍक्च्युली मला आहे ना ऑस्करवाडीमध्ये जायचं होतं, पण अं, रस्ताच कळत नव्हता कसं जायचं काय, सांगाल का प्लीज?
विषय आहे का, Oskarwadi जायचं होय? त्या सरळ गेलं उजव्या अंगाला वळायचं, उजव्या अंगाला गेले थोडं पुढे गेलं की Oskarwadi, तिथं आहे आपली Oskarwadi.
अच्छा, बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
आहे ना. सेल्स मॅनेजर काय करते कोणास ठाऊक, गाडी कस काय नाही पंक्चर झाली? ए मॅनेजर, नीट काम कर.
दादा एक मिनिट.
हा,
अं, <laughs> आता मला आहे ना ऑस्करवाडीमध्ये जायचंय. ऍक्च्युली काय झालं ना, मला एका ऑस्करवाडीमध्ये एका व्यक्तीकडे जायचं होतं, पण त्या व्यक्तीचा घराचा पत्ता माहीत नव्हता. प्लीज सांगाल का तो?
पण त्या व्यक्तीचं नाव काय?
हरिभाऊ नाव आहे त्यांचं.
हा, हरिभाऊ होय, ते ऑस्करवाडीच राहतात की, त्यांच्याकडे जायचं होय तुम्हाला?
हा, हरिभाऊ. हा ना, हा हा हा.
बर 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 बर.
अ, मग अ, पत्ता सांगाल का?
अहो तुम्हाला घर बी दाखवतो आणि तुम्हाला नेतो बी, पण हा परत मला इथं आणून सोडावं लागेल हा.
अच्छा, तुम्ही येत आहे. अहो काहीच विषय नाही, सोडतो की, चला. अ, पण तुम्ही एवढं माझ्यासाठी कष्ट का घेताय?
हा, समस्या हो, बाकी काय नाही. ह्या पंचकृषी कोणाला काय गरज पडली की जिंगूर शेठ हजरच, विषयच नाही.
जिंगूर?
अहो जिंगूर, माझंच नाव जिंगूर की.
अच्छा, तुम्ही जिंगूर. हा जिंगूर शेठ, या या या, बसा या.
हा, चला चला, तुम्हाला घर दाखवतो.
हा, या बसा बसा. काय आता तुम्ही
ए मॅनेजर, तुझं काम व्यवस्थित बघ, मी आलोच.
बसा. काय तुम्ही आता एवढी मोठी माणसं.
चला चला.
काय तो मुलगा आता काय करत होतो? तो का काय बघितलं का तुम्ही?
मी नाही काय बघितलं.
काय दबा दबा, काहीतरी कांड करतोय बघा.
आला आला सारखं येतोय जातोय, काय काय भानगड आहे?
हा, काहीतरी कांड करतोय, गाडीचं काहीतरी करायचा प्रयत्न करतोय. बघा बरं कोण आहे काय आहे, बघा, घ्या बरं.
थांबा थांबा. ए, ए, काय करतोय इथं? काय करतोय नेमका?
काय नाही शेठ.
काय नाही, शेट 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 कुणाला म्हणतो तो?
अहो शेठ आपलाच माणूस आहे.
काय आपला माणूस, आपला माणूस आहे, काय करतोय ते?
अहो शेठ काहीच नाही.
ए शेट कुणाला म्हणतो तू?
अहो अहो, शेठ, अहो ऐका तरी ऐका.
शेट आहे काय? शेट आहे काय मी? हा?
अहो ऐकून तर घ्या तुम्ही.
हा? अरे तुला कळतं का काय करतोय तू इथं? हा?
अहो
आ, काय पण काय करतोय इथं, हा? झालं बाई, यायचं काय नाही करत हा?
हा ओके ओके ओके. अहो
आहे का? एक पण येतो.
अहो पाया पडतो शेठ, अहो पाया पडतो, जावा तुम्ही जावा.
आहे. अरे तुला कळतं काय लवकर? अरे, पाया, ए पाया पण नको, शेटच्या पाया पड. आणि हा इथून पुढे ह्या रस्त्यामध्ये दिसायचं नाही, नाही एक टोला खाचेन.
हा, नाही नाही ठीक आहे, जावा.
चालली का रे?
चुकलं माझं, सॉरी सॉरी, जाऊ द्या.
अहो का Oskarwadi खुल दिसते का? थांबा. हो का, हो का, उजवीकडे वळायचं, उजवीकडे आपल्याला.
बरं बरं बरं, हा Oskarwadi बरोबर.
हा थांबा थांबा थांबा. हो का, हेच आहे हरिभाऊचं घर.
हेच आहे का?
हा हा विषय आहे का, जिंगूर शेटनं दाखवलंय म्हणजे योग्यच असणार.
अं, नक्की हेच आहे ना? नाही नाही शेठ, तुमचं बरोबर आहे, पण अं, ठीक आहे. तर कसं आ अं, काय नाही काय नाही.
काय झालं आता? काय झालं?
अं, मी काय म्हणतोय, आता आपण अं, इथं आलोय आणि आपल्याला हरिभाऊंना सरप्राईज द्यायचंय, बरोबर?
हा
पण आता हरिभाऊ घरी असतील की बाहेर गेले असतील, आणि जर बाहेर गेले असतील तर परत कधी येतील हे कसं कळणार ना आपल्याला, बरोबर नाही का?
मग आता काय करायचं?
आता काय करायचं? हा, मी तुम्हाला जसं सांगतो ना तसं तिथं जाऊन बोला तुम्ही.
काय पण मी तिथं जाऊन काय बोलणार?
काय बोलायचं इकडे या. हा हा
काहीच नाही कळलं मला तर.
अहं.
हा हा
हो, मला वाटलं शेठ तुमची मेमरी खूप पॉवरफुल असेल, पण कशाचं काय हे?
विषय आहे का, या जिंगूर शेटची मेमरी शार्पच आहे आणि आपली साईज जर छोटी असली ना गोष्ट मोठी आहे मोठी आहे.
मग अहो कशाची मोठी, मग आठवत का नाही तुम्हाला आता?
तुम्ही काय कुचकुच कुचकुच करताय काय माहिती, काहीच कळत नाही.
बरं ठीक आहे, इकडे या. हा हा चाल.
पण काय काम आहे तुमचं त्यांच्याकडे?
काम काम काय नाही, अं, काम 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 ना, अहो आमचं व्यवहाराचं काम आहे, व्यवहाराचं.
हा
हां, आपण हरिभाऊंनी सांगितलं की ते काम आणि तो व्यवहार कोणाला कळला नाही पाहिजे.
मग माझ्याकडे काम नाही म्हणल्यावर जा ना, तुला घर दावलंय तुझी तू बघ.
हा हो, अहो चिडताय कशाला शेठ?
हा
शेठ अहो एवढं मोठं वे- तुम्ही आता एवढा चांगला शर्ट घातला एवढा, हा कसला शर्ट आहे, हा तो गोप केवढा मोठा, तुमचं व्यक्तिमत्व म्हणजे खूप मोठं आहे. आणि थोडीशी या गरीबाला मदत करा की थोडीशी.
बास बास, लय कौतुक कर नका, काय नाही कामात सांगा.
हा अ, का- कामाचं ना तेवढंच बोलायचं होतं की मी तुम्हाला जे सांगितलं आता ते.
माझा काय फायदा आहे त्यात बघा तुमची तर.
अहो तुमचा फायदा, तुमचा फायदा ना, अं, तुमचं लग्न झालंय का?
नाही झालं पण ऐका ना, बघा की एखादी पोरगी असली तर माझ्यासाठी.
अहो पोरीला येत माझ्याकडे, अहो हेच कामं करतो मी, लग्न वगैरे जुळवायचे वगैरे.
काय
हो तुमच्यासाठी पण बघू की, तुमच्यासाठी तुमच्यासाठी हा ती आम ती माझी मैत्रीण एक निकिता म्हणून आहे बघा, एकदम कमाल, म्हणजे तुम्हाला शोभेल अशी, सेम तुमच्यासारखी, एवढी गोंडस, एवढी क्यूट, काय सांगू, अगदी तुमच्यासारखी आहे बघा, पण हाईट पण तुमच्यासारखी.
एक तर एकच नंबर काम झाला.
हा हा, पण थोडीशी काळी आणि तिला स्वयंपाक करता येत नाही बघा.
पोरगी आहे ना, विषय मिटला, जिंगूर फिक्स.
संपला विषय, तुमचा बार उडवून टाकू आपण.
हा हा झिंगूर शेठ, करा तेवढं आपलं काम.
हा चालतंय मग.
चला.
अहो ही झिंगर शेठ काम ऐकणार म्हणजे ऐकणार. तुमचं काम फत्ते झालं मग समजा. साई जर छोटी असली ना गोष्ट मोठी आहे मोठी, काम ओकेच.
क्या बात आहे, चला.
चला.
हा चला.
पाखरू आहे का घरात? पाहुणा आला दारात. पाखरू आहे का घरात? पाहुणा आला दारात. पाखरू आहे का घरात? पाहुणा आला दारात. पाहुणे लगीन, पाहुणे लगीन, माय लागणार नाही. अहो पाहुणे, अहो पाहुणे माझ्या लग्नात, आयो नाही लागलं. पाहुणे माय लग्नात, अहो पाहुणे माझं लग्न, ओ पाहुणे माझं लग्न. धोका दिला पाहुणे तुम्ही मला धोका दिला.
रसिका,
ओ आता काय करू?
रसिका, रसिका, कोण होता तो?
ओ पाहुणे खिली, अहो मला नाही माहिती कोण होतं.
कुठे गेला तो?
अहो काय, अहो काय नाही, मी रस्ता दावा आलतो, मला काय नाही येत.
झिंगऱ्या, तू काय करतोय तिथं? टिवल्या बावल्या करू नको, नाही तर तुझी दामटीत करा.
अहो काय नाही,
मला सारं सांग,
अहो मी काहीच नाही केलं.
रसिका कुठे गेली आमची?
अहो कुठली रस्ते का मला काहीच नाही माहिती.
थांब, तुला अजूनच चेंबवतो. चल माझ्या बरोबर, चल तो.
अहो अयो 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 मी काय केलं नाही, लय लागतंय.
झिंगऱ्या, खरं सांग मला,
अहो मी काहीच केलं नाही दादा, खऱ्याची दुनिया राहिली नाही रे बाबा.
तो कोण होता? कुठे गेली आमची रसिका?
अहो, मला काय माहित नाही. अयो, अयो.
झिंगऱ्या, मला खरं सांग.
मी तिच्या आई बाबाला काय सांगू? सांग लवकर.
अहो मला काय माहितीये, मला काय यातलं माहितच नाही, तुम्ही मला मुका आणताय.
डोळा मोठा कर नाही तर. आतापर्यंत लोकांच्या गाड्या पंक्चर करायचा आणि आता पोरी पळून नेतो वय.
अहो मी असलं काहीच केलं नाही अजून पण तर दादा तुम्हाला काय
आ, मला सांग अगोदर,
लय लागले रे.
तुला किती दात आलेत ना? ए, काय करता इथं?
ए वाचवा रे, ए, बोला ना. अयो अयो
तुझे सगळे दात काढतो आता. कुठं कुठं आलेत ना मला सांग अगोदर, कुठं गेली ती आमची रसिका?
अहो मला यातलं काहीच माहित नाही, मी रोड दाखवाय आलतो दादा, कितीदा सांगू तुम्हाला.
आतापर्यंत तू गाड्या पंक्चर करतोय, आता तुला खिळे ठोकूनच पंक्चर करतो. एक एक खिळा कुठून कुठं काढायचा ना तुला समजणार नाही. तू कशाला दाखवायला आला तिला?
अयो.